नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात तुम्ही सर्वजण? आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला पांढरी शुभ्र मऊसूत आणि जाळीदार इडली कशी बनवायची तर एका खास एका म्हणजे पद्धतीने सांगणार आहे. तर आता कसं सध्या थंडी सुरू आहे आणि थंडी म्हटलं की मग थंडीमध्ये इडलीचं पीठ आंबत नाही, त्याच्यासाठी मी खास 10 चुका टाळायच्या सांगणार आहे. तर 10 चुका टाळून एकदम अशी पांढरी शुभ्र आणि जाळीदार इडली कशी बनवायची तर तेच सांगणार आहे. तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे आणि या व्हिडिओमध्ये मी सांगते आहे म्हणून तुम्ही काय करा, थंडीमध्ये इडलीचं पीठ कसं परफेक्ट आंबवायचं आणि कोणत्या 10 सामान्य चुका टाळायच्या आणि जाळीदार पांढरी शुभ्र इडली बनवायची. तर अगदी मी काही तुम्हाला सोप्या आणि खास 10 सिक्रेट ट्रिक सांगितलेल्या आहेत, तर त्या नक्की तुम्ही फॉलो करा आणि व्हिडिओ पाहून नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा कशा झाल्या तुमच्या इडल्या. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनही प्रेस करा. चला तर मग जास्त वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. चला आता आपण साहित्य पाहूया. चला इथं आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे. आता सर्वात सिक्रेट म्हणजे काय करायचं आहे, आपल्याला हे तांदूळ घ्यायचे आहेत. आता हे तांदूळ भिजवण्यासाठी बघा मी जे पातेलं वापरलेलं आहे की नाही, तर असंच पातेलं आपल्याला ॲल्युमिनियमचं वापरायचं आहे. तर ही एक खास महत्त्वाची टिप्स आहे. आणि तांदूळ आता इथं तुम्हाला कुठलाही वापरायचा नाही. आपण जो म्हणजे भात बनवायला तांदूळ वापरतो की नाही, तर ज्या तांदळाचा भात असा चिकट होत नाही तर तोच तांदूळ वापरायचा आहे. तर इथं मी राशनचा तांदूळ घेतलेला आहे. आता 2 ग्लास मी 2 ग्लासाच्या प्रमाणात सांगणार आहे. 2 ग्लास तांदूळ घेतलेला आहे राशनचा. 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा. त्याच्यामध्ये घालायचा आहे आपल्याला 1 चमचा मेथी दाणे घालायचे आहेत आणि नंतर याच्यामध्ये भरपूर असं पाणी ओतायचं आहे आणि हे तांदूळ आपल्याला जवळपास 10 तास आपल्याला हे भिजत घालायचे आहेत. आता इथं मी काय केलं आहे, एका पातेल्यामध्ये तांदूळ भिजत ठेवलेले आहेत आणि आता इथं घ्यायचं आहे आपल्याला दुसरं एक पात्र. आता तुम्ही डाळ कुठल्याही स्टीलच्या भांड्यामध्ये भिजू घालू शकतात, पण तांदूळ शक्यतो तुम्ही ॲल्युमिनियमच्याच पातेल्यामध्ये भिजू घाला, कारण थंडीमध्ये कसं ॲल्युमिनियमचंच पातेलं वापरायचं आहे तरच आपलं पीठ हे आंबणार आहे व्यवस्थित आणि इडली जाळीदार पांढरी शुभ्र बनणार आहे. आता 2 ग्लास आपण तांदूळ घेतलेले आहेत, तर त्याच्यासाठी आपल्याला उडीद डाळ ही लागणार आहे 1 ग्लास. आता ही घरची डाळ आहे माझी, त्याच्यामुळे थोडंसं असं काळं डोळ दिसतं त्याच्यामध्ये, तर जे काळे असं टरकल दिसतं त्याला आमच्याकडे डोळ म्हटलं जातं. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्की कमेंटमध्ये सांगा. डाळ 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, त्याच्यामध्ये भिजण्यासाठी भरपूर पाणी घातलं आणि डाळ पण आपल्याला आणि तांदूळ सुद्धा हे आपल्याला 10 तास भिजत ठेवायचे आहेत. याच्यावर झाकणं ठेवून भिजत घातलेलं आहे. आता 10 तासानंतर बघा मस्त इथं तांदूळ भिजलेले आहेत आणि इकडं आपली डाळ सुद्धा मस्त अशी भिजलेली आहे. आता काय करायचं, हे डाळ आणि तांदूळ आपल्याला चांगले धुवून घ्यायचे आहेत. तर बघा मी काय केलं, जवळपास अर्ध्या तासापूर्वीच एक वाटीभर पोहे मी हे धुवून काय केले होते, भिजत घातले होते. आता बघा डाळ आणि तांदूळ हे स्वच्छ धुवून घ्यायचं आणि दोन्ही एकत्र करायचं आहे. आता इथं बघा लगेच आपल्याला हे इडलीचं काय करायचं आहे, मिक्सरमधून आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथं मिक्सरचं मी मोठं जार घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, डाळ आणि तांदूळ जे इडलीचं हे जी डाळ तांदूळ आहे भिजवलेलं ते घालायचं. आपल्याला जेवढं घ्यायचं आहे तेवढं घ्या आणि त्याच्यामध्ये थोडेसे पोहे घालायचे आहेत जे आपण भिजवलेले आहेत की नाही ते, आणि त्याच्यामध्ये अगदी अर्धा पाऊण कप पाणी घालायचं आहे. जास्त पण पाणी घालू नका आणि एकदम असं रवाळ असं बारीक आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला दाखवते याची आपल्याला कन्सिस्टन्सी पण कशी हवी आहे. जास्त आपल्याला घट्ट पण नको आहे आणि जास्त पातळ पण नको आहे. तर पाहू शकतात एवढंच आपल्याला घट्ट हवं आहे. आणि परत आपल्याला तेच ॲल्युमिनियमच्याच पातेल्यामध्ये आपल्याला हे इडलीचं जे मिश्रण आहे तर ते ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्येच आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. तर आता बघा एक जार मी बारीक करून घेतलेला आहे, एक बॅच झालेली आहे. आता परत आता सेम त्याच पद्धतीने आपल्याला जे बाकीचं इडलीचं जे तांदूळ आणि डाळ पोहे भिजवलेले आहेत की नाही, आता मी सर्व त्याच पद्धतीने बारीक करून घेते. आता वाटीमध्ये जी पोहे होते तर हे पात्र फुल भरलं होतं त्याच्यामुळे मला पोहे मिक्स करता आले नाहीत, म्हणून मी काय केलं, डाळ तांदूळ आणि त्याच्यामध्ये थोडेसे पोहे घालून बारीक करून घेतलं. पण आता सर्व मी काय केलं, डाळ आणि तांदूळ याच्यामध्ये पोहे मिक्स केले आणि सेम त्याच पद्धतीने इडलीचं मिश्रण हे आपल्याला असं मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. तर इथं मी इडलीचं मिश्रण पूर्ण असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. पाहू शकता जास्त पातळ पण नको आहे. जर तुम्ही जास्त जर हे इडलीचं पीठ जर पातळ केलं ना तर मग काय होईल, आपण जेव्हा म्हणजे इडल्या बनवणार आहोत की नाही तेव्हा मग त्या अशा जाळीदारांनी एकदम अशा फुगणार नाहीत, टम्म अशा फुगणार नाहीत.
मग त्या चपट्या होतील. आता इथं बघा रात्रभर आपल्याला हे पीठ आंबवण्यासाठी ठेवायचं आहे. तर पाहू शकतात बघा जवळपास हे 8 ते 10 तासानंतर आता कसं थंडी आहे, खूप थंडी आहे, तरी सुद्धा तुम्ही पाहू शकतात बघा आपलं इडलीचं पीठ काय सुंदर असं छान आंबलेलं आहे. तर सर्वात सिक्रेट गोष्ट म्हणजे हीच आहे, फक्त तुम्ही ॲल्युमिनियमच्या पातेल्यामध्येच तुम्ही हे पीठ आंबवण्यासाठी ठेवा. मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि तुम्ही नक्कीच या पद्धतीने एकदा इडली बनवून बघा. खरंच खूपच सुंदर अगदी मऊ लुसलुशीत पांढरी शुभ्र आणि जाळीदार अशी इडली बनवून तयार होते. तर बघा आता इथं काय केलेलं आहे, आता आपल्याला लगेच सांबर बनवायचं आहे. आता त्याच्यासाठी मी इथं एक कुकरचा डब्बा घेतला, 1 वाटी तुरीची डाळ घातली त्याच्यामध्ये. डाळ 2 पाण्याने धुवून घेतली आणि नंतर डाळ शिजवण्यापुरतं पाणी घातलं, त्याच्यामध्ये 1 चमचा तेल, अर्धा चमचा हळद घातली आणि आता डाळ आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. मी आज तुम्हाला सांबर सुद्धा बनवून दाखवणार आहे. आता कुकरला झाकण लावायच्या अगोदर बघा कुकरमध्ये थोडंसं पाणी आणि त्याच्यामध्ये लिंबाचा तुकडा थोडासा, आपलं कुकर खराब होऊ नये त्याच्यासाठी लिंबाचा थोडासा तुकडा घातला आणि बघा वरण येतच छान असं मऊसूत असं शिजवून घेतलेलं आहे. तर ते काय करायचं, चमच्याने बघा मी असं मऊसूत एकदम शिजलेली आहे डाळ म्हणून मी चमच्यानेच अशी ढवळून घेतली. आणि सांबर बनवण्यासाठी इथं बघा मी हे साहित्य घेतलेलं आहे. 2-3 हिरव्या मिरच्या, 1 बटाटं, 1 सिमला मिरची, 1 वांग, 1 मोठं टोमॅटो, 1 कांदा, अद्रक लसणाची पेस्ट, कढीपत्ता आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. चला आता आपण अगोदर सांबर बनवून घेऊया आणि सांबर बनवल्यानंतर आपल्याला इडली बनवायला घ्यायची आहे. आता इथं बघा कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेलाच्या किटलीमध्ये जी छोटी पळी असते तर त्याने आपल्याला 2 पळ्या तेल घालायचं. अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी घालायची. जिरे मोहरी चांगली तडतडली की नंतर त्याच्यामध्ये घालायची आहे आपल्याला 8 ते 10 कढीपत्त्याची पाने घालायची. नंतर लगेच आपली जी हिरवी मिरची कट करून घेतलेली होती ती घालायची. नंतर घालायचा बारीक चिरलेला कांदा. आता कांदा चांगला आपल्याला परतून घ्यायचा आहे. 2-3 मिनिट चांगला मंद गॅसवर परतून घ्यायचा, थोडासा सोनेरी रंगावर येईपर्यंत. नंतर अद्रक लसणाची पेस्ट घालायची. अद्रक लसणाचा थोडासा कच्चेपणा गेला की नंतर आपल्याला घालायचं आहे याच्यामध्ये टोमॅटो हे बाकीचं घालायचं आहे. आता बघा थोडासा कच्चेपणा गेलेला आहे अद्रक लसणाचा. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे टोमॅटो. आता जर छोटं टोमॅटो असेल ना तर तुम्ही 2 टोमॅटो बारीक कट करून घाला आणि टोमॅटो कांदा हे पूर्ण असं पटकन मऊ होण्यासाठी याच्यामध्ये घालायचं आहे मीठ. म्हणजे याने काय होतं, टोमॅटो हे पटकन मऊ होतं. तर इथं पाहू शकतात बघा टोमॅटो आणि कांदा हे सर्व मसाले चांगले मऊ झालेले आहेत. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला अर्धा चमचा हळद. नंतर घालायचं आहे आपल्याला बारीक चिरलेलं वांग घालायचं आहे. नंतर शिमला मिरची घालायची आहे. नंतर बटाटा घालायचा आहे. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे बघा सांबर मसाला. तर 10 रुपयाचं जे एक पॅकेट भेटतं तर 10 रुपयाच्या पॅकेटमध्ये जेवढा मसाला येतो की नाही सांबर मसाला, तर तेवढा आपल्याला इथं वापरायचा आहे. तर तुम्हाला जर थोडंसं सांबर बनवायचं असेल ना तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मसाल्याचं प्रमाण वापरू शकतात. तर इथं बघा सर्व मिक्स करून घेतलेलं आहे आणि नंतर याच्यामध्ये बघा लाल तिखट घालायचं आहे. तर इथं मी 1 चमचा काश्मीरी लाल तिखट घातलेला आहे. तर काश्मीरी लाल तिखटनी काय होतं, आपण जे सांबर बनवणार आहोत की नाही त्याला एकदम असा छान रंग येतो, पण ते चवीला तिखट नसतं. आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला सुक्कं खोबरं. तर इथं मी काय केलेलं आहे, 2 चमचे सुक्कं खोबरं खिसलेलं घातलेलं आहे. आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला वरण जे शिजवून आपण ते वाटून घेतलेलं होतं तर ते याच्यामध्ये घालायचं आणि नंतर याच्यामध्ये घालायचं आहे पाणी. आता इथं तुम्हाला सांबर किती बनवायचं आहे तर त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकतात. आता इथं मला सांबर हे खूप असं घट्ट वाटलं म्हणून मी याच्यामध्ये परत बघा जवळपास 1.5 ग्लास पाणी घातलेलं होतं आणि अगोदर मी डाळ शिजवून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये सुद्धा अर्धा ग्लास घातलेलं होतं, म्हणजे 2 ग्लास मी पाणी या सांबरमध्ये घातलेलं आहे. आता याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे, उकळी येऊन द्यायची आहे आणि मस्त मंद गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. आता इकडं बघा आपलं हे पीठ काय मस्त असं जाळीदार असं बघा काय छान जाळी आलेली आहे या पिठाला आणि किती छान असं हे पीठ आंबलेलं आहे. तर आहे की नाही ही सिक्रेट टिप्स आहे की नाही पीठ आंबवण्याची, नक्की तुम्ही ट्राय करा. आणि याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ. आता मीठ घातल्यानंतर आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये आपल्याला हे पीठ असं ढवळून म्हणजे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे तर जास्त वेळ सुद्धा आपल्याला हे ढवळत बसायचं नाही, असं म्हणजे हलवत बसायचं नाही पीठ, फक्त एका दिशेनेच आपल्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर इकडं इडली पात्र ठेवलेलं आहे, त्याच्यात पाणी घातलेलं आहे, थोडंसं एक तांब्याभर पाणी ओतलं आणि त्याच्यामध्ये लिंबाचा तुकडा घालून बघा ज्या इडलीच्या प्लेट आहेत तर त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे थोडंसं, म्हणजे इडल्या आपल्या चिकटत नाहीत. उकडल्या की नंतर काय होतात त्या पटकन अशा निघल्या जातात. आणि याच्यामध्ये आता आपल्याला ह्या प्लेटमध्ये आपल्याला इडलीचं जे मिश्रण आहे तर ते एक एक चमचा घालायचा आहे. जास्त पण हे काटोकाट भरू नका. इडली पात्राच्या जी प्लेट असतात तर त्याच्यामध्ये एकच चमचा आपल्याला हे मिश्रण घालायचं आहे. आणि नंतर ही प्लेट आपल्याला थोडीशी अशी किचन ओट्यावरती टॅप करून घ्यायची आहे, म्हणजे एकसारख्या एका आकाराच्या छान अशा म्हणजे इडल्या बनतात. आता सेम त्याच पद्धतीने बाकीच्या प्लेटांमध्ये सुद्धा आपल्याला इडलीचं हे मिश्रण घालायचं आहे आणि परत त्या टॅप करून घ्यायच्या आहेत. म्हणजे एकदम अशा सुरेख अशा म्हणजे गोल गरगरीत अशा इडल्या बनतात. इथं बघा चारी प्लेटमध्ये मी इडल्याचं मिश्रण हे घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्या इडल्या उकडायला ठेवायच्या आहेत वाफवण्यासाठी. बघा इडलीच्या पात्रामध्ये ह्या चारी सुद्धा प्लेटा मी ठेवलेल्या आहेत. आणि आता इडल्या आपल्याला ह्या चांगल्या अशा सुरुवातीला गॅस थोडासा वाढवायचा आहे 1 ते 2 मिनिट आणि नंतर मध्यम गॅसवरच आपल्याला इडल्या ह्या वाफवून घ्यायच्या आहेत. खूप सोपी पद्धत आहे पीठ आंबवण्याची. हिवाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही अगदी एरवी जसं तुम्ही इडल्या बनवतात की नाही तर सेम त्याच पद्धतीने तुम्ही हिवाळ्यात सुद्धा इडली बनवून खाऊ शकतात. तर इथं बघा जवळपास 10 ते 15 मिनिटांनंतर मस्त अशा इडल्या इथं वाफलेल्या आहेत. तर पाहू शकतात बघा काय एकदम अशी पांढरी शुभ्र मऊ लुसलुशीत आणि एकदम अशी जाळीदार इडली इथं बनवून तयार झालेली आहे. तर आहे की नाही मैत्रिणींनो रेसिपी सोपी? आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा मित्र मैत्रिणी नातेवाईकांपर्यंत. आणि आपल्या Kirtis Recipe चॅनलला जर तुम्ही आणखीही सबस्क्राईब केलं नसेल तर वाट कसली बघताय? आपल्या Kirtis Recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि साईडची बेल वाजवून नोटिफिकेशन ऑल करा. म्हणजे सर्वात अगोदर मी ज्या रेसिपी झटपट बनणाऱ्या कमी साहित्यामध्ये कमी वेळेमध्ये बनवून तयार होणाऱ्या युनिक अशा रेसिपी मी अपलोड करत असते, तर त्या सर्वात अगोदर पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला पटकन सबस्क्राईब करून नोटिफिकेशन ऑल करायचं आहे. तर इथं आपलं बघा idli sambar आणि ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ओल्या नारळाची चटणीची रेसिपी जर पाहायची असेल ना तर मला नक्कीच कमेंटमध्ये जास्तीत जास्त कमेंट करा, म्हणजे मी तुमच्याशी नक्कीच ओल्या नारळाची चटणीची रेसिपी देखील शेअर करेल. तर भेटूयात अशाच एका छानशा आणि सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा. तर बाय बाय सर्वांना.